अर्जुनने गुंडांच्या तावडीतनं प्रतिमाला सुखरूप हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं आणि सायलीची अवस्था बघून प्रतिमालाही फारच त्रास होत असतो. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो, मी अश्विनला विचारतो की तिची तब्येत कशी आहे. तेव्हा अश्विन आणि डॉक्टर बाहेर येतात. तेव्हा अर्जुन विचारू लागतो. मात्र आता अश्विन म्हणतो, दादा खरं तर वहिनीची तब्येत खूपच क्रिटिकल आहे. तेव्हा त्याच्यासोबतचे डॉक्टर सांगू लागतात, जर त्यांना शुद्ध आली नाही तर मात्र त्यांच्या जीवावर बेतू शकेल. हे ऐकताच आता अर्जुनचा तोल सांभाळता येत नाही आणि इकडे घरातल्या सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि अर्जुन खाली कोसळणारच, तेवढ्यातच घरातले त्याला सांभाळून घेतात. दुसरीकडे मात्र आता सायलीची अवस्था ही खूपच कठीण असते. त्यामुळे आता प्रतिमाने सुद्धा ही गोष्ट ऐकलेली असते आणि प्रतिमा सायलीला भेटण्यासाठी हट्ट करत असते, परंतु सिस्टर तिला तिथं अडवत असते आणि तिची ही प्रयत्न घरातल्या सगळ्यांना खूपच आश्चर्यचकित करतात की प्रतिमा एवढं का सायलीला भेटण्यासाठी तडफड करते आहे, परंतु अश्विनसुद्धा तिला अडवण्याचा प्रयत्न करतो आणि ती कोणाचंही ऐकत नाही. अर्जुन मात्र कुठल्याही भानामध्ये नसतो. त्याला मात्र आता सायलीच फक्त डोळ्यासमोर दिसते. इकडे प्रतिमा काहीही करून सायलीला भेटण्याची तडफड करत असते, परंतु तिला सिस्टर आणि अश्विन आत जाऊ देत नाही. हा सगळा प्रकार घरातले तिथे उभे राहून बघतच असतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता सायली मात्र हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे हे प्रतिमाला सहन होत नाही आणि ती कसंही करून सायलीपर्यंत पोहोचते. त्यानंतर आता तिला बोलता येत नाही, मात्र तिच्या मनातील भावना तिला खूप काही सांगत असतात आणि इकडे ती कोणाच्याही न कळत सायलीपर्यंत पोहोचते आणि मायेने तिच्या डोक्यावर हात फिरवते. तेवढ्यात मात्र सायली तिला आई म्हणून आवाज देते आणि शुद्धीवर येते. इकडे मात्र प्रतिमाने तिची आई ही हाक ऐकताच प्रतिमासुद्धा खूपच सुखावते आणि तिला आता सायली अधिकच जवळची वाटू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सायलीला लवकरच कळणार आहे की प्रतिमाच तिची आई आहे आणि इकडे अर्जुनने सुद्धा तिच्यासमोर प्रेमाची कबुली दिलेली असते. त्यामुळे आता एकाच वेळेला दोन सुखद धक्के सायलीला भेटणार आहे की प्रतिमा तिची आई आहे आणि अर्जुन खरंच तिच्यावर प्रेम करतात. दुसरीकडे मात्र आता रविराजला सुद्धा लवकरच त्याची बायको पुन्हा परत मिळणार आहे आणि इकडे आता सायलीला घरी आणताच प्रियाची मात्र हालत खराब होणार आहे आणि दुसरीकडे नागराज आणि महिपतचा सुद्धा प्लॅन अर्जुनने फ्लॉप केलेला असतो आणि पुन्हा प्रतिमा जिवंत वाचलेली असते आणि इकडे सायलीसुद्धा शुद्धीवर येत असते. दुसरीकडे अर्जुनसुद्धा तिच्या प्रेमात पडत असतो. मालिकेच्या अशाच भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.